बघा मित्रांनो, कुठल्याही तीन अंकी संख्येचा पाढा कसा तयार करायचा एका मिनिटाच्या आत सांगणार आहे. बघा ही Tricks. बघा, आपण एकशे चोवीसचा पाढा तयार करूयात. बघा, प्रथम तुम्हाला काय करायचंय, एकचा पाढा लिहायचा, दोनचा पाढा लिहायचा आणि चारचा पाढा लिहायचा. झाला पाढा तयार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि शेवटी दहा. एकचा पाढा झाला. दोनचा पाढा, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा आणि ब्याण्णव वीस. लिहिला. चारचा पाढा तसाच लिहा. चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंच वीस, चार सक चोवीस, चार सत अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस आणि चार दहा चाळीस. ओके, आता बघा पाढा कसा करायचा. एकशे चोवीस एक एकशे चोवीस लिहिलं, एकशे चोवीस दोन्ही दोनशे अठ्ठेचाळीस. आता इथं बघा काय करायचं, एकक स्थानचा अंक आहे असं लिहायचंय, म्हणजे इथं दोन जशास तसं, सहा आणि एक यांची बेरीज सात, तीन ला तीन जशास तसं. बघा हे सहा एकक स्थानचे जशास तसे, आठ अधिक एक हे होतात नऊ आणि हे चार जशास तसं. इथं बघा परत शून्य एकक स्थानचा, दहा आणि दोन बारा, हातचाला एक, इथं लिहा पाच आणि एक सहा. आता पुढे बघा हा चार जशास तसा, बारा आणि दोन चौदा, हातचाला एक, सहा आणि एक सात. इथं परत तसंच आठ ला आठ जशास तसं, चौदा आणि दोन सोळा, हातचाला एक, इथं जशास तसं. एकक स्थानचा अंक दोन, सोळा आणि तीन एकोणीस, हातचाला एक, आठ आणि एक नऊ. ओके, आता परत सहा एकक स्थान जशास तसं, अठरा आणि तीन एकवीस, हातचे आले दोन, नऊ आणि दोन अकरा जशास तसं, आणि शेवटी शून्य, वीस आणि चार चोवीस, हातचे आले दोन, दहा आणि दोन बारा. झाला पाढा तयार तुमचा. कसा वाटला मित्रांनो पाढा? तर खरंच पाढा आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.